नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या दणदणीत विजयानंतर कार्यकर्त्यांनी मुक्त हस्ते गुलालाची उधळण करीत जल्लोषोत्सव साजरा केला. नंदुरबार शहरातील अंधारे चौक आमदार कार्यालय परिसरात कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची मुक्त हस्तेपणाने उधळण केली आहे. यावेळी त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात ठेका धरला होता.